नमस्कार, मी ज्योतिर्भास्कर डॉक्टर विजय बाळकृष्ण महाजन आपल्याला आज काही वास्तूच्या टिप्स सांगणार आहे. तरी त्याआधी आमचा चॅनल आहे ज्योतिष प्रचार, त्याला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. हा जो वास्तूचा दरवाजा आहे, वास्तूची दिशा कशी बघावी? गेहा निर्गमन म्हणजे घरातून बाहेर पडण्याची जी दिशा असते ती आपल्या वास्तूची दिशा असते. आणि फ्लॅट सिस्टममध्ये काय असतं की कॉर्नर एंट्री असते. आणि ऋषीमुनींचं मत आहे की वर्जयेत कोणेश्व सर्वदा, म्हणजे कुठल्याही कॉर्नरला एंट्री असू नये, त्यामुळे आपल्याला त्याचे जे काही वाईट फळ आहेत ते आपल्याला मिळतात. तर हा जो दरवाजा आहे हा वायव्य दरवाजा आहे, त्यातल्या त्यात हा उत्तराभिमुख म्हणजे उत्तर वायव्य दरवाजा आहे. या उत्तर वायव्य दरवाजातून आपण आत आल्यानंतर ही पश्चिमेची भिंत आहे, हा पश्चिम वायव्य आहे. इकडचा जो भाग आहे हा बरोबर मिडल पश्चिम आहे. त्यानंतर हा पश्चिम नैऋत्य आहे. पश्चिम नैऋत्येला इकडे बाथरूम आलेला आहे, हा पश्चिम नैऋत्येला बाथरूम आहे. त्यानंतर हा दक्षिण नैऋत्य आहे, दक्षिण नैऋत्येला लॅट्रिन आलेला आहे, टॉयलेट आलेला आहे. तर आपल्या घरामध्ये नैऋत्य दिशेला पाणी असू नये, नैऋत्य दिशेला उतार किंवा खड्डा असू नये, नैऋत्य दिशेला टॉयलेट येऊ नये. नैऋत्येला जर टॉयलेट असेल तर ही पितरांची जागा आहे आणि याच्या मागे पुतना नावाची विक्षेप देवता आहे. नैऋत्येला टॉयलेट असेल तर पायदुखी, कंबरदुखी, मूळव्याध, अटॅक, हार्ट अटॅक, कॅन्सर अशा प्रकारचे आजार घरामध्ये होतात. डायबिटीस, बीपी अशासारखे मोठे आजार देखील होऊ शकतात. शस्त्रक्रियेचा योग येतो किंवा ॲक्सिडेंट होऊ शकतो, पायामध्ये रॉड टाकणे वगैरे असे त्रास आपल्याला होऊ शकतात. त्यानंतर जे आपले पाठीराखे असतात, ही आपल्या पृथ्वी तत्वाची दिशा आहे, पैशाची दिशा. आपण जर कुठल्या स्कीममध्ये पैसे गुंतवले किंवा कोणाला पैसे दिले तर ते बुडून जातात, गाडीचे रिपेअरिंगची कामं निघतात, कुठल्या प्रकारचा असा खर्च आपला वाढत जातो, आजारपणामध्ये खर्च होऊ शकतो. तर त्यामुळे ही पितरांची दिशा असल्यामुळे आपल्याला बॅकबोन जे आई वडील असतात त्यांना पहिला त्रास होतो, त्यांना पायदुखी, कंबरदुखी, मूळव्याध, अटॅक, हार्ट अटॅक, पॅरालिसिस असे त्रास होऊ शकतात. म्हणून ह्या दिशेचा बंदोबस्त करणं आपल्या घरामध्ये खूप गरजेचं आहे, कारण ही स्थिर पृथ्वी तत्वाची दिशा आहे आणि ही आपल्या बेडरूमची म्हणजे झोपण्याची दिशा आहे. ज्या ठिकाणी आपण झोपायला पाहिजे, आराम करायला पाहिजे, तिथं आपण कमी वेळ देतो, टॉयलेट बाथरूममध्ये कमी वेळ जातो आणि तिथं ते तत्व बिघडलं जातं. त्यामुळे मग आर्थिक स्थिती घरातली बिघडली जाते. जो ह्या घराचा मालक असेल त्याची वनवन सुरू होते, कुत्रा कसा भटकत असतो भो भो करत, तसा त्याला कुत्र्यासारखी भटकंती त्याची सुरू होते, त्याला पाहिजे असं सुख मिळत नाही आणि त्याच्यावर फार बर्डन येतं. तर याचा आपल्याला नक्की बंदोबस्त करणं खूप गरजेचं आहे. या आतमध्ये या. ही दक्षिण दिशा आहे, एवढी दक्षिण दिशा आहे, ही दक्षिण आग्नेय आहे, ही सगळी पूर्व आग्नेय आहे. आता आपल्याला यांचा किचन दक्षिण आग्नेयमध्ये आलेला आहे, त्यातल्या त्यात आग्नेयला किचन असावा शास्त्राप्रमाणे. आणि इकडे इन्फ्रारेड लाईट्स असतो, जो पॉझिटिव्ह लाईट आहे, जो रेड लाईट आपण हाडांसाठी वापरतो. इकडे बेसिन आला तर उजव्या गुडघ्याला त्रास किंवा गुडघ्याचा ऍक्सिडेंट, ऑपरेशन गुडघ्यासंबंधी लवकर होतात. आणि ही आग्नेय दिशा मुलांची असते, तर लहान मुलं जे असतील सेकंड नंबर ते आजारी पडायला लागतात, सतत आजारपण वगैरे असं होऊ शकतं. या इकडे या. आग्नेय दिशेला ही संपत्तीची दिशा आहे. धनम अग्नी धनम वायू धनम इंद्रो बृहस्पती. श्री सुक्तामध्ये धनम अग्नी असं म्हटलंय, म्हणजे आग्नेय दिशा धनसंपत्तीची आहे. हा इकडे एकतर कचऱ्याचा डबा आहे. ज्यावेळेस आपण आग्नेय दिशेला कचऱ्याचा डबा ठेवतो त्यावेळेस आपल्या पैशाचा ऱ्हास व्हायला लागतो, पैसा आपल्याकडे टिकत नाही. दुसरी गोष्ट, आग्नेय दिशेला इकडे पाण्याच्या टाक्या, इकडे बघा तुमच्या लक्षात येईल, आग्नेय दिशेला पाण्याच्या टाक्या, पाण्याचे बोरवेल वगैरे असू नये. आग्नेय दिशेला जर असा पाण्याचा साठा आपल्याकडे येत असेल तर काय होतं की ह्या घरात हा थोडासा वैधव्य योग ठरला जातो. त्या घरातल्या मुख्य माणसाचा ॲक्सिडेंट, आजारपण असं होतं आणि घरात चिडचिड वादविवाद होतात. म्हणून याच्यासाठी देखील आपल्याला उपाय करणं गरजेचं आहे की आपल्या आग्नेयला पाण्याच्या टाक्या वगैरे येऊ नये याची आपण काळजी घेतली पाहिजे. तुमचा जर उजेड असा पूर्व आग्नेय येत असेल तर तो खूप शुभ आहे, तो जास्तीत जास्त उजेड येईल आणि तिकडे कचरा चपला येणार नाही याची तुम्ही काळजी घ्या. या इकडे या. त्यानंतर आपल्याला ही पूर्व दिशा आहे, हा पूर्व पूर्ण ओपन आहे, हे एक पॉझिटिव्ह लक्षण आहे. त्यानंतर हा पूर्व ईशान्य आहे आणि हा उत्तर ईशान्य आहे. तर ईशान्य जी दिशा आहे, ईश्वराशिवाय अन्य कोणी नाही, तर आपण इकडे जड वस्तू ठेवू नये, कारण ही वास्तुपुरुषाच्या मेंदूची जागा आहे आणि तिकडे यांनी जड कपाट ठेवलंय. जर ईशान्येला आपलं जड कपाट असेल तर नातेसंबंधात बिघाड निर्माण होतात, नवरा बायकोमध्ये वादविवाद निर्माण होतात, भांडण तंटा होतो. ही आपल्या कम्युनिकेशनची दिशा आहे, इकडे करुणारस आहे, कम्युनिकेशन बिघडतं, लोकांच्या आपल्याविषयी गैरसमज निर्माण होतात किंवा आपल्या लोकांच्या विषयी गैरसमज निर्माण होतात. तर तसं होऊ नये म्हणून ईशान्येला जड कपाट वगैरे ठेवू नका. त्यातल्या त्यात ईशान्य ही जलतत्वाची दिशा आणि जलतत्वाचा रंग हा फिक्कट निळसर ॲक्वामरीन असतो. अशा प्रकारचे लाल रंगाचे पडदे तुम्ही शक्यतो ईशान्य दिशेला लावू नका, त्यामुळे घरात चिडचिड आणि भांडणं निर्माण होतात. त्यानंतर निळा रंग असा चालेल, निळा चालेल, ॲक्वामरीन चालेल, हे पण लाल रंगाचे पडदे चुकीचे आहेत, हे ठेवू नये. हा झाला उत्तर ईशान्य, हा झाला उत्तर.
घरामध्ये जर उत्तर दिशा बंद असेल तर पैशाची चणचण आपल्याला जाणवते, कारण उत्तरेकडून लक्ष्मी येते. उत्तरेला खिडक्या असणं खूप गरजेचं आहे. जर असं शक्य नसेल की आपल्याला उत्तर बंद आहे तर त्या दृष्टीने काही यंत्रशास्त्रात सांगितले, त्याची स्थापना आपण जमिनीखाली करतो आणि त्यातल्या त्यात तुम्ही लक्ष्मीची उपासना करणं खूप गरजेचं असतं. श्रीसुक्ताचा पाठ करा, जेवढ्या जास्त वेळ श्रीसुक्त वाचू शकाल ते तुम्हाला खूप त्याचा अनुभव छान येतो. म्हणून कमीत कमी 16 वेळा श्रीसुक्त असं वर्षभर जर तुम्ही सुरू केलं तर नक्कीच तुम्हाला जे पैशाच्या समस्या आहेत त्या दूर होतात. नमस्कार, मी ज्योतिर्भास्कर डॉक्टर विजय महाजन आपल्याला ह्या वास्तूच्या टिप्स दिल्या. याच्या पुढच्याही काही टिप्स आपल्याला जाणून घ्यायच्या असतील तर आमचा ज्योतिष प्रचार चॅनल आहे, त्याला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.
नाही.